नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. उत्तर भारतात एक WD असून तो आता लवकरच उत्तर भारतात सक्रिय होईल. श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाब असून दोन्ही समुद्रांमध्ये बाष्प मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे याची एक ट्रफलाईन उत्तर महाराष्ट्रातील WDशी जोडली जाईल. थोडं महाराष्ट्रामध्ये पुढील 2-4 दिवस भाग बदलत विरळ स्वरूपात पावसाळी वातावरण राहील. आपण आज देखील बघतो आहोत की थोडं पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर उत्तर, बीड, अकोला, बुलढाणा, अमरावती आणि नागपूरच्या उत्तरेला पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली होती. हलक्या स्वरूपातलं हे वातावरण होतं. आज सुरुवातीला फलटण, लोणंद आणि बारामती या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार झालं होतं. बीड जिल्ह्याच्या आजूबाजूनही पावसाळी वातावरण थोडक्यात ढगाळ परिस्थिती होती. बुलढाण्याच्या पूर्वेला देखील थोडं पावसाळी वातावरण आज तयार झालं होतं. GFS मॉडेलनुसार आपण 30 तारखेपर्यंतचा अंदाज बघणार आहोत. एकूणच आपण बघतो की फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात नाही, परंतु ठिकठिकाणी उद्या देखील पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग किंवा इतरत्रही महाराष्ट्रात अनुकूलतेनुसार पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. हीच परिस्थिती उत्तर महाराष्ट्र विदर्भाच्या दिशेने 27 तारखेला पावसाळी वातावरणाची दाखवली जाते. 28 तारखेला WD सक्रिय असल्यामुळे थोडं विदर्भ मराठवाड्यात पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे. 29ला थोडंफार विरळ स्वरूपात वातावरण असेल GFS मॉडेलनुसार, मात्र 30 तारखेपासून पावसाळी प्रभाव संपण्याची शक्यता आहे आणि जवळपास तो 5 तारखेपर्यंत संपेल. आपण स्कायमेटनुसार 5 तारखेपर्यंत पावसाळी वातावरण दाखवले नसल्यामुळे त्याचा अंदाज घेणार नाहीत, परंतु आपण या ठिकाणी स्पष्टपणे बघतो केरळ, दक्षिण कर्नाटक आणि अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण 6 तारखेला असणार आहे. स्कायमेटनुसार अंदमान निकोबार बेटांच्या आजूबाजूने 7 तारखेला पावसाळी परिस्थिती वाढू शकते. त्याचबरोबर केरळ, तमिळनाडू आणि कर्नाटकमध्येही पावसाळी परिस्थिती 7 तारखेला असू शकते. पूर्व भारतातही मोठं पावसाळी वातावरण राहील. या वातावरणात 8 तारखेला वाढ होण्याची शक्यता असून केरळ, अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आणि पूर्व भारतात पावसाळी वातावरण असणार आहे. आपण बघतो अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान जोरदार पावसाळी वातावरण स्कायमेटने 9 तारखेला दाखवलं. त्या दरम्यान केरळ, तामिळनाडूमध्ये सुद्धा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. पूर्व भारतातही काही राज्यांमध्ये मुसळधार पाऊस असणार आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार आपण अगदी 10 मेपर्यंत जरी अंदाज घेतला तरी जोरदार वातावरण अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान राहील. केरळपर्यंत हे पावसाळी वातावरण राहील. पूर्व भारतात मुसळधार पाऊस राहणार आहे. म्हणजे एकूणच मान्सूनसाठी पूरक अशा प्रकारचं वातावरण बनू लागलं आहे. ECMWF मॉडेलच्या AIFS मॉडेलनुसार थोडं उद्या देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाळी वातावरणाचे हलके संकेत आहेत. 27 तारखेलाही विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण राहू शकतं. या मॉडेलने 28 तारखेला पूर्व विदर्भात थोडं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. या मॉडेलने 29 तारखेपासून पावसाळी वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रातला कमी होण्याचा अंदाज दिला आहे. आपण बघतो की या मॉडेलमध्ये आपल्याला सर्वात मोठा बदल दिसतोय की उत्तर भारतात WD, दक्षिण भारतात बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला कमी दाब तयार होणार आहे अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान. बंगालच्या उपसागराच्या पूर्व किनारपट्टीला ओरिसा ते केरळ एक कमी दाबाचं क्षेत्र विस्तारण्याची शक्यता आहे. या वातावरणात 7 तारखेला थोडा बदल होईल. केरळमध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला पावसाचं प्रमाण अजून वाढण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात WD असेल, पूर्व भारतात मुसळधार पावसाची परिस्थिती असेल. या वातावरणात वाढ होण्याची शक्यता असून केरळच्या आजूबाजूने कमी दाबाचं क्षेत्र विकसित होणार आहे. 8 तारखेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आणि संपूर्ण बंगालच्या उपसागरातच पावसास अनुकूल स्थिती निर्माण व्हायला सुरुवात होणार आहे. 9 तारखेला या वातावरणात अजून आपण बघतो अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान दक्षिणेला मोठं पावसाळी क्षेत्र असेल, पूर्व भारतात मुसळधार पावसाचं वातावरण असेल, केरळ आणि तामिळनाडूमध्ये सुद्धा पावसाळी परिस्थिती असेल. आपण 10 तारखेचं वातावरण बघतो आहोत. बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मोठी पावसाळी परिस्थितीचा संकेत या ठिकाणी दिला जातो आहे. मला या ठिकाणी ही गोष्ट नमूद करायची आहे की केरळमध्ये आणि अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मान्सूनचं अस्तित्व हे 31 मे नंतर दिसायला लागतं आणि साधारणपणे 31 मेलाच अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पावसाळी परिस्थिती किंवा मान्सून दाखल होतो आणि त्यासाठी जी पूरक स्थिती गेल्या वर्षी अल्निनोमुळे नव्हती ती मात्र यावर्षी लानिनामुळे सुरुवातीपासून असणार आहे. सध्या अल्निनो आणि लानिना न्यूट्रल कंडिशनला आहेत, IOD देखील न्यूट्रल कंडिशनला आहे, त्यामुळे वादळं किंवा पावसाची परिस्थिती थोडी कमी आहे. सोलापूरच्या दक्षिणी भागामध्ये सध्या 1004 हेक्टापास्कलचा हवेचा दाब. उद्या दुपारनंतर देखील महाराष्ट्रात 1004 तर रायचूर या भागात 1002 हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होतो आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरात देखील 1006 आणि 1004 हेक्टापास्कलचं वातावरण तयार होऊ लागलं आहे. धनबादजवळील कमी दाबाचं वातावरण किंवा हवेचा दाब हा कमी होईल तसं तसं बंगालच्या उपसागरातून तीव्र वारे या दिशेने खेचले जाणार आहेत.
आणि या मान्सून पूर्वकाळातील मान्सूनच्या पूर्व पार्श्वभूमीला पहिला कमी दाब आपण बघतो 997 हेक्टोपास्कलचा कमी दाब धनबादच्या आजूबाजूने म्हणजेच झारखंड आणि बिहार, पश्चिम बंगालच्या दरम्यान तयार होतोय. हा फार प्रभावी होणार नाही, परंतु महत्त्वाची बाब एवढीच आहे की हे वातावरण तयार होत आहे. दिवसामध्ये आपण व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करतो. कमी दाबाच्या वातावरणात बदल होत असल्यामुळे कमी दाबाचे क्षेत्र तयार होईल आणि आपण बघतो 995 हेक्टोपास्कलचा कमी दाब धनबादच्या दरम्यान हा 1 तारखेला तयार होणार आहे. म्हणजे पहिल्या कमी दाबाचं वातावरणाला आता सुरुवात झालेली आहे. मान्सूनच्या पूर्व पार्श्वभूमीला पहिलं वादळी परिस्थिती बांगलादेश, पश्चिम बंगाल, बिहार या भागात तयार होते. आपण महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये, नांदेडमध्ये किंवा चंद्रपूरमध्ये 41 अंश सेल्सिअस, सोलापूरला 42, सांगलीला, अकोल्याला 40 अंश सेल्सिअस तापमान पाहतो. आणि हेच तापमान सांगली, सोलापूर, चंद्रपूर, नांदेड, जळगाव 42 अंशावर 27 तारखेला जाणार आहे. त्यामुळे उच्चांकी तापमान महाराष्ट्रात नोंदलं जाईल. आपण 3 दिवसाचा अंदाज बघतो आहोत. पुन्हा एकदा महाराष्ट्रात अनेक शहरांमध्ये 42 अंश सेल्सिअस तापमान तयार होणार आहे. मुंबईला देखील 32 अंशावर वातावरण जाईल. मात्र जळगाव आणि सोलापूरला या दरम्यान 43 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. आणि एक लक्षात ठेवा, जेव्हा तापमान वाढतं तेव्हा हवेचा दाब कमी होतो आणि त्यामुळे वादळी परिस्थिती निर्माण होण्यासाठी अनुकूल स्थिती तयार होते. महाराष्ट्रामध्ये अधूनमधून ढगाळ परिस्थिती निर्माण होते. उद्या देखील ही काही ढगाळ परिस्थिती उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात राहू शकते. 27 तारखेला देखील अशाच प्रकारची ढगाळ परिस्थिती, पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात होणार आहे. फार प्रभाव त्याचा असणार नाही. सोलापूरच्या दरम्यान 28 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे. चक्राकार स्थिती या ठिकाणी असेल, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात 28 तारखेला पावसाचं वातावरण तयार होईल असा प्राथमिक अंदाज आहे. आपल्याला या व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळी.